तुम्ही रहिवासी आहे, काय सांगा?
मी विठ्ठल मारुती होगाडे, माजी सैनिक. मी चिवरीचा रहिवासी असून माझ्या लहान भाऊ मिलिंद मारुती होगाडे हा ग्रामपंचायतचा मेंबर आहे आणि त्या ग्रामपंचायतचा म्हणजे वेगळा प्रकार जे कायदा आहे त्या कायद्याला सोडून जे काम चालू आहे की कोऱ्या रजिस्टरवर सह्या करा असं म्हणून त्या गावातील सरपंचनीचे पती, जे आमच्या शिवकन्या बिराजदार यांचे पती, तसेच त्यांच्यासोबत असलेले गावगुंड, तसेच पोलीस पाटील या सर्वांनी माझ्या भावावर हल्ला केला. त्यातील अनिल विजय बिराजदार, सचिन विजय बिराजदार, ओमप्रकाश प्रभाकर बिराजदार, जयप्रकाश प्रभाकर बिराजदार, महेश चंद्रकांत बिराजदार, रुपेश चंद्रकांत बिराजदार, तसेच प्रशांत पंडित बिराजदार व अजित महादेव झिंगरे, टोटल 8 जणांनी माझ्या भावावर बेरहमीनं हल्ला करून रॉड व तसंच काट्याचा मार त्याच्यावर मारून आज माझा भाऊ असा जखमी आहे की ICUमध्ये त्याला ॲडमिट करावं लागलं CNS हॉस्पिटलमध्ये आणि अजूनही त्याची तब्येत पूर्णपणे बरी झालेली नाही.
या बाबतीत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती?
हां, त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन थ्रूच आम्ही जवळच्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो भावाची तब्येत ढासळल्यानंतर. पण तिथून आम्हाला ICUमध्ये इथून ऑक्सिजन लावून ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं गेलं, इथून रेफर केलं सोलापूरला. त्यानंतर आता जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही सर्व काही अर्ज वगैरे दिलेले आहेत. आता आज चौकशीला आले होते, पण त्यावर अजून पण अद्याप त्यांचं आमच्याबरोबर जे आज चाललेला वाद आहे की त्यांनी अजून कसं वागतोय अशा त्यांच्या धमक्या आमच्याकडे यायला लागलेल्या आहेत.
प्रशासनाला काय इशारा आहे?
जर एका माझ्या सैनिकाला हल्ला, त्याच्या भावावर हल्ला जर गावातील गावगुंड करत असतील आणि चुकीच्या मार्गानं की माझा भाऊ त्या ठिकाणी योग्य कार्य करत असताना त्याला म्हणजे सह्या चुकीच्या मार्गात कर असं म्हणून जर मारत असतील तर मी प्रशासनाला असा इशारा करतो की जर माझ्या भावाला इथं न्याय नाही मिळाला तर मी पुढील कारवाई उपोषणाला मी SP office, DYSP office या ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे.
ओके.